कि मेरी झांसी नहीं दूंगी संजय भाऊ तुम्ही जर लोकसभा घेतली तर विधानसभा तुमची मी घेणार सगळी मंडळी या ठिकाणी एकत्र झाली आज अजितदादा पवार असतील या ठिकाणी आपल्या या महायुतीमध्ये सहभागी झाले का अजितदा आले कारण प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांचं काम दादांनी बघितलं आणि या देशाचा राजकारण सुद्धा दादा बघतायत आता मी असं म्हणेन की या राज्यामध्ये तीन त्रिमूर्ती जे आहेत तीन मूर्ती म्हणजे एक आमचे शिंदे साहेब त्यांना मी कर्ण म्हणते कोणी गेला पच्छी भाऊ गेले किती कोटी टाकले इकडे देऊन टाकला या पद्धतीने काम करणारे या ठिकाणी मान सन्मानित करते असे आमचे शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकार बनवण्यासाठी ज्यांचा वाटा आहे ते आमचे चाणक्य आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब साहेबांनी सरकार बनवला आणि सरकार मध्ये भक्कम प्रमाणे दादा दबंग आमचे दादा आहे दादा की दादागिरी तर सब जग आणि त्याच्यामुळे आणि इंद्रनील भाऊ तुमचं नाव या ठिकाणी पहिले पण घेतलं तुम्ही नेते आता राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे आणि निधीची कमी तर चाबीस तुमच्या चौधरी हो त्या तिजोरीतून काय काय काढायचं ते काढून घ्या परंतु मोदी देशाचा परत प्राईम मिनिस्टर बनवायचा आहे आणि सामाजिक विषय या ठिकाणी आपण मांडला मी असा सामाजिक विषय काही बोलणार नाही पण एक रात्र या ठिकाणी सांगू इच्छित असं काही सांगायची मला या सभेमध्ये गरज नाहीये आहे मी बोलू पण नाही पण जेव्हा विषय निघतो त्यावेळेला सांगा असं वाटतं की मेरी झाशी नाही दुखी बहन को कभी भाई ये धागे का रिश्ता जो होता है ना लोग बोलते हैं ये धागे का रिश्ता मोदी साहब ने निभाया हाँ मोदी साहब ने निभाया लेकिन हमारे एक भाई है हमने जिसके दिन के साथ में काम किया मेरे धागे के ऊपर बोलते मेरे भाई धागे के ऊपर मत बोलो ये धागा बहुत पवित्र है और पवित्र धागे के साथ हमारे मदन धो मेरे साथ खड़े मोदी को कोई शंका नहीं मुझे माला कहीं शंका नहीं माजा मना कहीं मदद किंतु परंतु नहीं तुम्ही लोकसभा घेतली महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो ला, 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 आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका